हा मग उर्वी, हा बाय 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 उर्वी बाय. नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर आता घरचे सर्व कार्यक्रम वगैरे सर्व झालेला आहे आणि आज आमचं घर आहे ना खाली होणार आहे, कारण की कंचनताई आणि कल्याणीताई चाललेल्या आहेत अमरावतीला. तर कसं आहे, आता दादांची सुट्टी संपलेली आहे, तर दादा आत्ताच ड्युटीवरून आले आणि आता मुलांच्या शाळा पण लागलेल्या आहेत, तर म्हणून मग आजच ताई निघून चालल्या, नाही तर मग ताई आणखीन 2-3 दिवस राहिल्या असत्या, पण मुलांच्या शाळेमुळे आहे ना ताई आजच चालल्या. तर चला तर मग आता सर्वांच्या तयाऱ्या सुरू आहेत. तर आज आमचं घर खाली होणार आहे, तर आम्हाला पुन्हा चौघच जण आम्ही राहणार आहोत आणि करमणार नाही आहे. पण आता पुढच्या महिन्यात पुन्हा, आता कसं मुलांच्या पेपर वगैरे झाल्यानंतर पुढच्या महिन्यात किंवा त्याच्या पुढच्या महिन्यात मग मुलं पुन्हा येणारच आहेत. आम्ही खूप सारा प्लॅन केला होता बाहेर फिरायला जायचा, तर कुठंच जाणं झालं नाही, कारण की आम्ही आहे ना बैरमला चाललो होतो. बैरमची आता यात्रा आहे, पण दादाला म्हणजे दादांना वेळ नाही आहे, त्याच्यामुळे मग आता बैरमची यात्रेचं आम्ही कॅन्सल केलं. तर चला आता कंचनताई तयारी करत आहे, कल्याणताई पण तयारी करत आहे आणि इकडे आमची उर्वी मस्त्या करत आहे. उर्वी हळू हळू हळू, काय झालं? अच्छा अच्छा, धागा अटकलं का मग? बघशील बघशील हळू. उर्वी हाय म्हण, हाय हाय. हो चला चला, उर्वीची तयारी करून दिली. आता उर्वीची आंघोळ झाली, तिचे कपडे चेंज करायचे आहेत फक्त. त्याला पण का सामान, बॅगच खाली नाही झाली म्हणा, पुण्यावरून आली बॅग तशीच पॅक आहे, भारी भारी आहे, कपडेच नाही निघाले तिच्यामधले.
भारी भारी आहे,
<laughs> काय मस्त आपण जाणार होतो बैरमला, कॅन्सल झालं. हो ना, कुठे गेले दिदू?
हॅलो.
हॅलो.
पॅकिंग.
हो ना, वेळेवरच
जायचंय ना, माहीतच नव्हतं.
हो ना, आता मुलांच्या शाळाही सुरू आहे. मग आता केव्हा येणार आहे?
<laughs> लवकरच.
आता तुम्हीच माझ्या बर्थडेला.
तुमच्या बर्थडेला मी नाही येऊ शकत. आजीला तर आजी आप्पाला पाठवून देईल, लागलं तर मामाला पण पाठवू शकत. नाही नाही, मामाला पण नाही.
नाही, मामा नाही येऊ शकत.
मामा नाही येऊ शकत, आजी आप्पाला पाठवू शकते.
बघू आता.
असं बघू ना, ते एक काम करतो, इकडेच इकडेच येऊन जा, आपण इकडेच करू.
नाही होणार ना आता एवढ्या लवकर.
हा, आता 6 तारखेचा बर्थडे आहे, बर्थडे गर्लचा.
लवकर येऊ आम्ही मग परत. काय काय शोधत होती मी?
इथे तुमचे कपडे ते घेतले का दर्जा मागचे आणि मेकअपचं सर्व सामान वगैरे?
हा हा, सर्व सर्व टाकत आहे. सर्व सर्व घेत आहे आठवणी आठवणीने.
ओके.
हम्म.
आणि तुमचे हा स्ट्रेटनर आणि वाण वगैरे.
तुमचे ते वाणी त्याच्यातच भरले आणि तो तिळाचा डब्बा त्याच्यातच भरला.
पण
हा, आज आईने मस्तपैकी सकाळी सकाळी तिळाची लाडू की वडी केली, वड्या केल्या ताईसाठी.
वड्या केल्या.
खाजा आता.
दोन्ही ताईसाठी केल्या.
दोन्ही ताईसाठी केल्या, कल्याण ताईसाठी पण केल्या आणि कंचन ताईसाठी पण केल्या. आज इच्छा नव्हती जायची ताईची, पण जावं लागत आहे.
अगं माझं पोट दुखत आहे.
नाटकी माहिती नाटकं करू राहिली ते जासाठी.
नाटक नाही ना का बाई?
नाही का, रात्रीपासून तब्येत नाही चांगली ताईची.
नाही ना, मला बरं नाहीये ना, आम्ही झोपते आता.
गोळी देऊ का मग तुम्हाला?
नाही ना, नाही गोळी घेतली मी, पण तरी ते बरं नाही वाटत आहे.
चल.
Acting acting.
हा,
ऍक्टिंग नाही ना ग बाई.
अरे सर्वजण तुम्हाला तसेच म्हणून राहिले.
हा ना, खरंच.
काय तू त्या पांढऱ्या पिशवीतच हे डबे ठेवून दे,
आ
हा, हे
ठीक आहे.
त्यात बसते.
सर ठेवून घ्या.
मम्माला जायचं नाही आहे अमरावतीला, इथेच थांबायचं.
अच्छा, असं आहे का?
घे, मोठी दे इथून थैली चांगली.
ओहो,
मम्माचं मन नाही भरलं नाही 2 दिवसात ते.
अच्छा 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 अच्छा.
अजून काय काय आहे पाहून घे इथं.
नाही पाहून घे म्हणजे कशाला येत नाही का तुम्ही तिथे?
हा, पाहून घ्या आणखी. आहो ना, आता पुढच्या महिन्यात जा जा ना.
याची आहे हो, येऊ त्या टावेली दिला नाही इथं.
हा, माहीच्या वाढदिवसाला चालले जा तुम्ही.
हो.
हो, पाहू ना आता.
काय झालं?
त्याला चप्पल काढ.
हा,
त्यांना काही काढलं, त्याला लोटस फेकून मारला.
अरे बापरे.
चप्पल काढ म्हणते, जाऊ नको.
हो ना, तू पण जाणार आहे ना उर्वी सोबत, दादा सोबत तू जाणार आहे ना, तू जाणार आहे ना दीदी सोबत. चल, तुझे कपडे बदलून देते मी, चल.
बाय मेहू.
चल, तुझे कपडे घालून देते तुला दुसरे. उर्वी, ते तिच्या हातात दगड आहे. अहो.
नाही काय आता.
हा हा, अरे जाऊ दे, लहान आहे ती, तिची जिवारी ते लवकर.
बाय कर काकूला बाय.
कपडे चेंज करायचे आहेत ना, कपडे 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 चेंज करायचे आहेत ना आपल्याला. चल चल, कपडे चेंज कर. चला, बाय.
अरे
पण बाय तुम्हाला, बाय मला बाय.
लव लागला ते.
हा मग उर्वी,
पप्पाला देऊन दे बॅग, पप्पाला देऊन दे. तुझ्या पप्पाला दे बॅग.
हा bye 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 Urvi, bye.
पप्पाला देऊन दे बॅग.
जवळच ठेवू काही नाही, नाही तर ह्या दोन पिशव्या.
बाय.
पहा ना, तुमची पोरगी बेमान झाली.
हो.
हा ये दुखते.
हा, बेमान झाली म्हटलं पोरगी.
तसंच असतं का बाहेर जायचं?
हा, पोतं भरलंय ताईच्या सामानाने.
पाय ना. हे बाय, हाय साईचं अजून.
अरे बापरे, अरे बापरे.
काय करू ग मी?
तरी बॅग ओपन नव्हतं केला तुम्ही?
नाही, मी
बॅग ओपन नाही केलं तर एवढं सामान आहे. हे भगवान,
कसं ग त्रास होतोय यार मला.
मग आता काय करतात सांगा?
Acting acting acting.
नाही, खरंच दुखत असेल नाही.
खरंच दुखरे.
मग आता कसं करताय?
आई ग आई, बरं दीपाली जलजीरा आहे का?
ताप
हो, देऊ का? ठीक आहे, थांबा.
ठेवून द्यायचा.
ते घोडा घेऊन चालली ते.
हो, ते खेळ येतो काय?
बनते. राहू दे, राहू दे.
घेऊन जा, घेऊन जा ते.
नाही नाही, राहू दे.
घेऊन जा ना, ते होते ना.
खाऊन घेतो, खाऊन घेतो.
तेवढंच आहे ते, एकच उरलेलं नाही आपल्याला हे, ते घेऊन जा.
अगं, मी रेडी नाही झाली ना. अहो ते मी दोन ऍपल आहे फक्त.
जा. हा, वाव, वेणी छान वाटून राहिली हेअरस्टाईल. चला, देऊन दे ते.
हे खाऊन घे ना ऍपल.
द्रव देऊन दे, मुलांसोबत देऊन दे, खातात ते गाडीत, गाडीत खातीन ते.
नाही नाही, ते
अय गोलू, ती मेमरी कार्ड
ते घेऊन जा. आता सर्व तयारी झालेली आहे. आणखीन काही राहिलं असेल तर बघून घ्या.
काही नाही राहिला यायचं राहते त्याचं काही ना काही लेकरं.
हा ना, काही ना काही राहते, ते नंतरच दिसते मग लास्टमध्ये सामान राहिलं म्हणून.
हा हे.
देख ना धीरे. Bye bye.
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 मी होतो घर के अंदर ही. Bye Bye.
bye. ते तर पहिलेच करून तिच्या मम्मीला बाय बाय करून राहिली तिथे.
तिची चप्पल.
ते ऐकून राहिली, काढलेली मी चप्पल तिची.
यो यांना चप्पल घालून देते ना तुला. ये.
चल, चप्पल घाल.
ये मा, ये. हो हो, ये मा, जा.
ते चप्पल, ते चप्पल तुझी, ते ते तिथं काढलेली आण. हा, आण ते चप्पल.
वा, आण, मी घालून देतो. यो बाई.
एकच.
नाही, दोन दोन.
दोन्ही घालून घे.
ये मा, बस इथं.
हे घे रे अद्विक.
अरे एक खाच नाही करून मला त्याने.
एन्जॉय इम्पॉर्टंट आहे म्हणते, शाळा इम्पॉर्टंट नाही आहे.
हो, काल आधी तुझी सँडल घे ना.
हा
चल बाय.
हा.
बाय.
ते निघाल सकाळ, आता ते घरी गेला कोण. चल.
नको मला.
काय येते तसा म्हणून तर नाही म्हणत, ते अर्जंट आहे म्हणत मला फोटो टाकतो.
सांगा तो पहिला मस्त गेलो असतो.
हो ना.
असं पाहा लागलं.
हा हा.
ताईशी बोलायला लागलं.
ताई बोलून घेऊ नंतर. तुम्ही आहे ना किती दिवस आहे मग?
मी आहे 2 दिवस आहे आणखी. 2 मिनिटं जाऊ ना आपण बाहेर जाऊ जायचंच आपल्याला.
आहे ना, बरं पाहून घेऊ ना, पप्पांचं झालं की मग. हा, एका दुसऱ्या दिवशी.
हा, आम्ही इकून येऊन जाऊ.
हा,
तुम्ही तू ताई सोबत येऊन जा
इतना काम में तो नहीं करती हूँ मैं.
कारण मी पाहिलंच नाही अजून.
तिकून.
हा ना, मग तसं करू जाऊ.
हा, मग चल जाऊ.
अ.
हे
आजीला कर जा.
मी काय म्हणते, मम्मी सोबत येते तर मम्मीचे कसे दर्शन करते इथं.
आजीला कर जा. आजीला कर. चला घे.
काकूच्या घर.
हे कर मला मला
आजीला कर.
हळू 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 हळू. अरे बापरे.
अरे बापरे.
वा वा लेकरू.
आत्याच्या तर
आत्याचा कर ना, आत्याचा.
मी येते ना सोबत. ओले बाप्पा लय मजा येते.
एकाच पायावर ठेवते तो.
काकूला कर आता, काकूला, काकाला कर.
ते निघालं का?
निघाला काय हे?
काला काला.
निघाला मा ये.
हा, आजी.
हे निघालं मा पाहिजे ये. निघालं मामा पाहिजे ये. काय करावं बाप्पा, निघतेच निघते. काकाच्या कर ना, काकाच्या. जाय काकाचा कर, जय जय कर.
बस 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 बस. काकाला कर.
काकाला जय जय कर.
चल नाही अरे बस ना, बस ना.
काकूचे कर, काकूचे.
बस बस. काकूला कर, काकाला कर ना.
पप्पा कर.
पप्पा येत नाही म्हणते ना, सोबत गेले.
पप्पा गेले शेतात. अरे त्या जसं केलं तसंच केलं आता तिथं.
आहा.
हा.
काकूला कर ना, काकूला.
अरे.
हा, ये बरोबर चिकली आता.
काकूला कर. काकूला टिकू घे.
काकूला कर, काकूला. अहो,
टिकू घे, टिकू. काकूला कर बरं मी आता.
काकूला करून दे, काकूला.
काकूला कर ना, काकूला जय जय कर ना, काकूला कर माझ्या काकूच्या.
कर ना.
कर ना काकूचा जय जय.
करा, कर असं, असं कर असं. हे दादा करते.
करते वा.
करते, करते.
थांब, थांब,
आजीच्या पाया पडला तू?
चला.
चला.
सोपो.
सोपो.
दिलीच नाही हो तुम्ही.
निघत आहे आणि सोपंच नाही दिली काकूंनी, है ना?
लक्षच नाही.
मला जायचंय आता. चलो, बाय बाय करून दे सर्वांना. Bye bye.
Bye bye. हा माझं आहे. माझे चार्जर घेतले सर्व?
हो, घेतले घेतले. हा.
हा फोन इथंच ठेवायचा आहे का?
थांब पाहिजे. नाही, हा माहितीच माहिती जवळ होतं ना. चला.
म्हटलं हे दोघी मला बाहेर हाकलणार होते, पण मी त्यांना हाकलत आहे.
नाही, आता तू गेली नाही तर मग आता आम्ही
आता आम्हाला जा लागत आहे.
आता मी काय करू सांग?
नाही, मी तेच म्हणत आहे. मी ते सर्वांनी कमेंट केले होते. आता म्हटलं तुला हाकलून द्यावं, तुझं माहेरी जा, माहेरी जा. हीच जात नाहीये माहेरी. म्हटलं हिला हात पकडून हाकलून द्या बाहेर. माहेरी.
तिला आता आठवू देऊ मग
नवव्या महिन्यात हात पकडून हाकलून देऊ.
हाकलून देऊ.
सोडून
सोडून येऊ डायरेक्ट. काही जास्त डिस्टन्स नाहीये, सोडून येऊ.
नवव्या महिन्यात आराम कर तू आता.
आता तू आराम कर.
10 मिनिटाचाच रोड आहे.
नवव्या महिन्यात चांगला आराम पाहिजे ना, मग सोडून येऊन जाऊ तिला.
अरे, आता मी त्यांना सोडून येतो बाहेर.
चल त्यांनी
चल रे अगदी.
अधिकला नाही घेतलं आपण.
माझी
अच्छा, तुमची घेतली?
हा.
काहीतरी जाळलं वाटते बा, जाळल्यासारखं.
ही इकडे पॉलिथिन वगैरे
एक काम करा, अद्विक आणि ताई समोर बसतील आणि तुम्ही दोघी मागं बसून जा.
हे माझा मोबाईल घेतला?
मेरे पास में दोनों.
मागं कसं बसाल तुम्ही?
Bye bye.
चला, बाय. चला, सुट्टी संपली तुमची.
तू कंचू, अद्विकला समोर घेऊन घेतो यापाशी. या दोघी जणी मागं बसून जाते तिथं.
बरं बरं, ठीक आहे.
कारण एका शीटवर पुरं सामानच झालं तिकडून.
अबे जाऊ ना, थांब ना 2 मिनिटं.
तो बिस्किटचा पुडा पाहिजे बाई, दबला वाटते.
अगं हो ना, हो ना, हो ना.
पाण्याची बॉटल घेतली ना?
पाण्याची बॉटल घेतली ताई?
हो हो, घेतलंय.
चला.
थांबतो थांबतो 2 मिनिटं.
पाण्याची बॉटल घेऊन जा.
चला.
बाय. तू तर आधीच बाय केलेला आहे ना, आता तू आधीच बाय केला.
हो.
बाय.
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 काय झालं तिने? कोण जाऊन झाली आता?
गेले सारे पाहुणे.
गेले पाहुणे, झालं घर.
बसलो आपण तीन टकलो.
Bye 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 bye.
तिचा फोन दिलता सोबत.
हो हो, झालं घर खाली, झालं घर खाली पूर्ण.
सुट्ट्या संपल्या ना त्याच्या.
हो ना, दादांच्या सुट्ट्या संपल्या.
ते बरं झालं, ते तेवढी सुट्टी होती तर ते भंडाऱ्याला तरी थांबले, नाही तर.
हा हो, नाही ताई थांबणार होते ना 2-3 दिवस.
हा, नाही, पोराच्या शाळा उघडल्या ना.
हा हो ना, त्यांची तर तब्येत खराब झाली ताईच्या अचानक.
तिची तब्येत खराब झाली.
हो, चला आता घर खाली झालं, आपणच पप्पांना तर माहिती नाही.
पण माहीत आहे तुला जाते.
की बा आताच चालले, पप्पांना माहीतच नव्हतं. तर फ्रेंड्स आता संध्याकाळ झाली आणि सकाळी सर्व मुलं आहे ना हे घरी निघून गेले, तर त्याच्यामुळे आहे ना आमचं घर आहे ना हे पूर्ण खाली खाली झालेलं आहे. आणि आज काही करमत पण नव्हतं, तर मी काहीच नाही केलं. ॲक्च्युली चौघच जण आम्ही घरामध्ये होतो आणि त्याच्यामध्ये यांची तब्येत खराब झाली, तर हे सकाळपासून झोपलेलेच होते, ताप चढलेला आहे यांना. तर आताच पप्पा यांना दवाखान्यामध्ये घेऊन गेले आणि आई गेलेली आहे हळदी कुंकाला. म्हणजे जेव्हापासून हे तिन्ही मुलं घरी गेले ना तर तेव्हापासून आणि इतकं बोर वाटत आहे की करमून पण नाही राहिलं. तर दिवसभर आम्ही ना दोघीजणी सोफ्यावर बसले राहिलो आणि पप्पा तर शेतामध्ये गेले होते आणि हे झोपलेले होते. तर आता संध्याकाळ झालेली आहे, दिवे वगैरे सर्व लावून झाले. मी तर हात तोंड पण नाही धुतले सकाळपासून जसं तसं, कारण की बरं म्हणजे कसं आहे दगदग ते दिवसाची सुरू आहे, त्याच्यामुळे ना बरं नाही वाटत आहे. आणि आईचं पण तसंच होतं, आईचा पण पाय दुखत आहे. तर हे तर बिमारच पडले, तर पप्पा आता दवाखान्यामध्ये घेऊन गेले. तर सकाळी मी ना स्वयंपाकच नव्हता बनवला, तर म्हणून मग आता आहे ना लवकर स्वयंपाक बनवून घेते, कारण की सकाळी नाश्ता केला होता तर त्याच्यानंतर कोणी जेवण नाही केलं. तर आज मी जेवणामध्ये बनवत आहे पनीरची भाजी आणि त्यानंतर पोळ्या टाकणार आहे. बस आता बघणार, जर यांना जर भात वगैरे लागला तर मग मी बनवणार, नाही तर मग नाही, कारण की कसं आहे त्यांना ताप आलेला आहे, तर त्यांचं तोंडानं पूर्ण खराब झालेलं आहे. तर म्हणून म्हटलं आता काय बनवा, तर पप्पांनी पनीर आणलं, तर आज पनीरची भाजी बनवते. तर चला मग आता हे दवाखान्यातून येईपर्यंत लवकर स्वयंपाक.